आपण नेहमी म्हणत असतो की दुधी भोपळा मुलं खात नाहीत, पण खरं सांगायचं तर आपल्यालाच तो फारसा आवडत नसतो. तर आज मी दुधीपासून पटकन होणारे असे दोन पदार्थ दाखवणार आहे, जे तुम्हालाच काय तुमच्या मुलांनाही खूप आवडतील. हा दुधी भोपळा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता त्याचे गोल आणि पातळ असे काप करून घेतले. म्हणून एका भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं. हे दुधीचे काप त्यामध्ये ठेवून द्यायचे. मसाल्यासाठी एका ताटामध्ये एक छोटा चमचा हळद, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर आणि मीठ एकत्र करून घेतले. आता त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातलं. सर्व मसाले एकजीव करून घेतले. इथे मी मसाल्यांसाठी मसाल्याच्या डब्यामध्ये असतो तो छोटा चमचा वापरला आहे. आता तेल आणि मसाल्याचं हे मिश्रण दुधीच्या कापांना दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतर त्याच ताटामध्ये एक मोठा चमचा बेसन घ्यायचा. त्यामध्ये अगदी थोडं म्हणजे चिमूटभर मीठ घालायचं. बेसन आणि मीठ एकत्र करून घ्यायचं आणि त्यामध्ये मसाला लावलेले दुधीचे काप घोळवून घ्यायचे. बेसन दुधीच्या कापांना सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं. आता आपले दुधीचे काप तयार आहेत. एका पॅनमध्ये चार चमचे तेल घालायचं. तेल चांगलं तापू द्यायचं आणि गॅस मध्यम करायचा. आता दुधीचे काप एक एक करून तेलामध्ये सोडायचे. गॅस वाढवायचा नाही. दोन मिनिटांनी दुधीचे काप उलटे करायचे आणि परत एक ते दीड मिनिटांसाठी भाजून घ्यायचे. असे हे मस्त दुधीचे मसालेदार काप फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होतात. हे काप वरण भाताबरोबर किंवा भाकरी चपातीबरोबर पणही खूप छान लागतात. फक्त एक लक्षात ठेवा, मी जे हे मसाल्याचं प्रमाण सांगितलं आहे त्यामध्ये दुधीचे फक्त दहा ते अकरा काप तयार होतील.
तर दुधीचे काप तर झाले, आपण आता दुधीची चटणी बनवू. बऱ्याच वेळा काय होतं, आपण दुधीची भाजी बनवताना त्याची साल काढून टाकतो, तर त्या सालीची आपण चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी एका पॅनमध्ये एक चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा चणा डाळ घातली. चणा डाळ अर्धा मिनिटासाठी परतून घेतली आणि अर्धा चमचा उडीद डाळ घातली. दोन्ही डाळी पुन्हा अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतल्या आणि त्यामध्ये चार लसूण पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घातली. हे सर्व एक ते दीड मिनिटासाठी भाजून घेतलं आणि त्यामध्ये दुधीची साल घातली. आता दुधीची साल ही आपल्याला एका मिनिटासाठी परतून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट आणि मीठ, कोथिंबीर घालून एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण थंड करून घ्यायचं आणि पाव वाटी पाणी घालून मिक्सरमधून वाटून घ्यायचं. इथे मी जे प्रमाण सांगितलं आहे ते एक वाटी दुधीच्या सालीसाठी आहे. म्हणजे अर्ध्या दुधीची साल काढल्यानंतर जी साल होईल त्यास ती साल एक छोटी वाटी भरते. आता चटणी तर तयार आहे, त्याला आपण फोडणी देऊ. एका तडका पॅनमध्ये अर्धा चमचा तेल गरम करायचं. त्यामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्ता घालून त्याची फोडणी चटणीवर घालायची. ही चटणी चपाती, पराठा आणि इडली बरोबरही छान लागते. तर असे झटपट होणारे दोन्ही पदार्थ एकदा नक्की करून बघा. तुम्हालाच काय, तुमच्या मुलांनाही खूप आवडतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.